नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे कांदा लसूण मसाला. हा काळा मसाला एकदा करून ठेवलो तर आपण वर्षभर त्याचा वापर करू शकतो. रंग, चव, सुवास अगदी असेच्या असे राहते. यापासून केलेल्या भाज्या एकदम चविष्ट बनतात. चला तर कसं करायचं ते पाहू.
कांदा लसूण मसाला करण्यासाठी मी इथं अर्धा किलो वाळलेल्या मिरच्या आहेत. या निवडून घेतलेल्या मिरच्या आहेत. मिरच्या घेताना मी पाव किलो बॅडगी आणि पाव किलो संकेश्वरी मिरच्या घेतल्या आहेत. यापासून तयार होणारं तिखट मध्यम तिखट होऊ शकतं. जर तुम्हाला झणझणीत तिखट हवं असेल तर संकेश्वरी मिरच्यामधील थोड्याशा मिरच्या कमी करायच्या, त्या बदल्यामध्ये लवंगी मिरच्या त्यामध्ये मिसळायच्या. त्यामुळे त्यापासून तयार होणारं तिखट हे एकदम झणझणीत होतं.
मिरच्या उन्हामध्ये 4 ते 5 तास वाळवल्यानंतर जर या पद्धतीनं कुरकुरीत झाल्या असतील तर मात्र परत त्याला गरम करायची काही गरज नाही. पण जर 4 ते 5 तास उन्हात घालून सुद्धा जर मिरच्या वातट असतील तर मात्र कढईमध्ये थोड्याशा तेलावरती त्या गरम करून घ्याव्या लागतील, म्हणजेच मिरच्या कुरकुरीत होतात आणि छान काढलं जातं. आपण जर उन्हात ते जास्त दिवस वाळवलं तर मात्र मिरच्या तिखटाचा रंग नंतर बदलतो. त्यामुळे फक्त 4 ते 5 तासच उन्हात वाळवायचं आणि गरज लागली तर कढईमध्ये गरम करून घ्यायचं. आता इतर साहित्यामध्ये आपल्याला वाळलेलं खोबरं लागणार आहे. इथं 125 ग्राम पूर्ण वाळलेलं खोबरं लागणार आहे. खोबरं घेताना ताजंच खोबरं वाळलेलं फोडून घ्यायचं. ते अशा आतमध्ये पूर्ण पांढरं शुभ्र असलं पाहिजे असं घ्यायचं, म्हणजेच आपल्या तिखटाला चव छान येते आणि कलरही चांगला येतो. ते खोबरं त्यानंतर बटाट्याच्या स्लायसरने असे या पद्धतीचं काप करून घ्यायचं, म्हणजे हे खूप कमी तेलामध्ये छान भाजलं जातं आणि आपल्याला हे तिखटात घालणं सोपं जातं. आपल्याला इथं पाव किलो कांदा लागणार आहे. कांदा बटाट्याच्या स्लायसरने पातळ स्लाइस करून घ्यायचं आणि नंतर ते उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. एक 4 ते 5 तास उन्हाळा वाळल्यानंतर ते या पद्धतीचं थोडंसं ओलं थोडंसं कोरडं असं झालेलं असतं, त्यामुळे ते आपण खूप कमी तेलामध्ये छान भाजलं जाईल. 125 ग्रॅम लसूण घेतलेलं आहे आणि ते या पद्धतीनं सोलून घेऊन नंतर आपण त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपल्याला इथं 125 ग्रॅम तेल लागणार आहे. मसाला भाजण्यासाठी यातलंच तेल वापरायचं आहे आणि नंतर जे शिल्लक तेल राहते ते नंतर तयार झालेल्या तिखटामध्ये मिक्स करण्यासाठी वापरायचं आहे. आपल्याला इथं 125 ग्रॅम मीठ लागणार आहे. त्यासाठी आपण खडा मीठच घ्यायचं आणि खडा मीठ उन्हामध्ये 4 ते 5 तास त्या मिरच्यासोबतच वाळत घालायचं. जर आपल्याला ते ऊन नसेल, वाळवता येत नसेल तर मात्र कढईमध्ये कोरडंच गरम करून घ्यायचं, म्हणजे त्याला कुरकुरीतपणा येतो. आता इतर मसाल्यामध्ये आपल्याला धने लागणार आहे. हे धने 125 ग्रॅम आहे. हे स्वच्छ निवडून उन्हामध्ये थोडा वेळ वाळवून घ्यायचं.
जिरे 50 ग्रॅम लागणार आहे, मोहरी 50 ग्रॅम, तीळ 25 ग्रॅम आणि खसखस 25 ग्रॅम आहे. 10 ग्रॅमच्या प्रमाणामध्ये आपल्याला साहित्य लागणार आहे. त्यासाठी सुंठ, हळकुंड, तिरफळ, शहाजिरे, मसाला वेलदोडे, हिरवे वेलदोडे, दालचीन, मेथी, मिरं, लवंग, स्टारफूल, हिंगडीचा खडा आणि तमालपत्र एवढे हे सगळं 10 ग्रॅमच्या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. या सगळ्याची सविस्तर लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि 5 ग्रॅमच्या प्रमाणामध्ये आपल्याला दगडफूल, नाकेश्वर, लाल फूल आणि जावित्री लागणार आहे आणि अर्धा आपल्याला जायफळ लागणार आहे. भाजणीला सुरुवात करण्याआधी आपण हिंगडीचा खडा बारीक ठेचून घ्यायचं, हळकुंडही ठेचून घ्यायचं म्हणजे तळायला सोपं जातं. जायफळ फोडून घ्यायचं, दालचीन तुकडे करून घ्यायचे आणि सुंठही बारीक ठेचून घ्यायचं. गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायची आणि जे आपण तेल घेतलं होतं त्या तेलातलं थोडंसं तेल घालायचं. अगदी 2च चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हा कांदा घालायचा आणि मंद आचेवरती हे छानसं भाजून घ्यायचंय. हे एका गॅसवरती हे भाजायला ठेवूनच द्यायचं. कांदा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण शेजारच्या गॅसवरती बाकीची भाजणी करायचं. आधेमध्ये हे हलवत राहायचं म्हणजे छान भाजलं जातं. आता शेजारच्या गॅसवरती जाडबुडाची कढई गरम करायला ठेवायचं. यामध्ये आता आपण आधी सुरुवातीला कोरडे मसाले भाजून घेऊया. त्यासाठी कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तीळ, मंद गॅसवरती हे छानसं भाजून घ्यायचंय. भाजणी याची छान झाली की आपलं तिखट चवीला खूप छान होतं, त्यामुळं भाजणी घाई करायची नाही. तीळ थोडंसं तडतडू लागलं की त्यामध्ये जिरे घालायचं. अगदी जिरे पण गरम कढईमध्ये लगेच गरम होतं. खमंग वास येऊ लागला की त्यामध्ये खसखस घालायचं. तिन्ही पण मंद आचेवर थोडा वेळ गरम होऊ द्यायचं.
अगदी एका मिनिटात हे छान भाजलं जातं. तीळ आणि खसखस जिरे भाजलेले आहेत. हे भाजून घेतलेलं आपण मिरचीवरती काढून घ्यायचं. परत गॅसवरती ही कढई ठेवायची. आता गॅसवरील कढईमध्ये धने भाजून घ्यायचं. मंद ते मध्यम गॅसवरती सलग घालून हे छानसं भाजून घ्यायचं. 4 ते 5 मिनिटात खमंग भाजले जातात. खमंग सुवास येऊ लागला की हे काढून घ्यायचं. धने खमंग भाजल्याचा वास येऊ लागला, हे सुद्धा मिरचीवरती काढून घ्यायचं. आता मोहरी भाजून घ्यायचं. मोहरी भाजण्यासाठी त्यामध्ये अगदी अर्धा चमचा तेल घालायचं. हे पण छान तडतडू लागलं की काढून घ्यायचं. असा तडतड आवाज येऊ लागला, मोहरी काढून घ्यायचं. आता थोड्याशा तेलावरती मेथी दाणे भाजून घ्यायचं. थोडेसे भाजल्यावर त्यामध्ये शहाजिरे घालायचं, ते पण त्याच्यासोबत भाजले जातील. भाजल्याचा खमंग सुवास येऊ लागला, हे काढून घ्यायचं. थोडंसं तेल घालायचं, अगदी 2-3 चमचे, आणि त्यामध्ये आपल्याला हळकुंड तळून घ्यायचंय. छान फुलूपर्यंत तळून घ्यायचं. हळकुंड असं छान फुलल्यावर हे काढून घ्यायचंय. तेलामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. गॅस एकदम बारीक करायचा. त्यामध्ये वेलदोडे, मसाला वेलदोडे, स्टारफूल, लवंग, मिरं आणि दालचीन आणि तिरफळ हे सगळं एकत्र घालायचं आणि मंद आचेवरती हे भाजून घ्यायचं. हे उडायची शक्यता असते, त्यामुळे समोर हे ताटली धरायची आणि छानसं भाजून घ्यायचं. छान तळल्यावर हे काढून घ्यायचं. मसाला भाजल्यानंतर त्यामध्येच आपल्याला तमालपत्रही घालायचं आहे.
खमंग वास येऊपर्यंत हे भाजून घ्यायचंय. हा मसाला भाजल्यानंतर त्यातलं तेल निथळून हे काढून घ्यायचंय. तेल जास्त येऊ द्यायचं नाही. आहे ह्या तेलातच आणखी अगदी थोडंसंच तेल घालायचं. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये हे लाल फूल आणि बदाम फूल घालून घ्यायचं. हे छानसं भाजून घ्यायचंय. त्यानंतर त्याचा थोडासा कलर बदलतो. तेल निथळून हे पण काढून घ्यायचं. त्या शिल्लक तेलातच हे नागकेशर आणि दगडफूलही घालायचं. अगदी खूप कमी तेलामध्ये हे सगळं भाजून घ्यायचं आणि गॅस मात्र बारीकच ठेवायचा, म्हणजे करपायची शक्यता नसते. उडेल असं वाटलं की थोडीशी ताटली ठेवायची, म्हणजे आपल्या तोंडावर उडणार नाही. आणि हे छानसं भाजून घ्यायचं. मसाला भाजल्यानंतर त्यामध्ये जायफळ घालायचं. जायफळ लगेच गरम होते, त्यामुळे हे सगळं मिश्रण एकत्रित गरम होऊ द्यायचं आणि मिरच्यावरती काढून घ्यायचं. कढईमध्ये खोबरं घालायचं आणि अगदी कमी तेलामध्ये हे छानसं भाजून घ्यायचंय. कुरकुरीतपणा येण्याइतपत हे भाजायचंय. अगदी एक छोटा चमचाच घालायचं आणि मंद गॅसवरती हे छानसं कुरकुरीत होऊ द्यायचं. पातळ स्लाइस असल्यामुळं हे लगेच कुरकुरीत होतं. थोडंसं तेल त्यामध्ये घालायचं आणि तांबूस लालसर होऊपर्यंत हे भाजून घ्यायचंय. अजिबात करपू द्यायचं नाही. कमी तेलामध्ये भाजल्यामुळं आपल्या तिखटाला चव छान येते. पद्धतीचं तांबूस लालसर रंग आला होईल. हे एका दुसऱ्या ताटलीमध्ये थंड करायला काढून घ्यायचं. याचा अजून भाजण्याची प्रक्रिया अजून सुरू असते, त्यामुळे ह्याचा रंग अजून डार्क येऊ शकतो.
हे मिरचीवरती काढायचं नाही, हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं असल्यामुळे दुसऱ्या ताटलीमध्ये काढून घ्यायचं. आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे, फक्त आपल्याला हिंगडी, मीठ आणि लसूण इतकंच राहिलेलं आहे. आता हे शिल्लक राहिलेलं तेल हे सगळं ह्या कढईमध्ये घालायचं आणि छानसं त्याला धूर येऊ द्यायचं. तापल्यानंतर त्यामध्ये हिंगडीचा एक खडा टाकून बघायचा. त्याला छानसं बुडबुड येऊ लागले म्हणजे तेल आपलं हवं तितकं तापलेलं आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि ह्या तापलेल्या तेलातच हे हिंगडीचं पूड घालायचं आणि ते छानसं तळू द्यायचं. हिंगडीचा खडा असा छान फुलला की आपण हे काढून मसाल्यावरती घालायचं. तेल पूर्ण निथळून घालायचं. कढईतलं तापलेलं तेल असंच थंड होऊ द्यायचं आहे. आपल्याला ते नंतर तिखटामध्ये घालायचं आहे, त्यामुळे हे पूर्ण थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्या गॅसवरती कांदा आपण परतत होतो. अगदी मंद आचेवरती सलग घालून हे भाजल्यावर हे बघा किती छान कुरकुरीत झालेलं आहे. आता हे पूर्ण थंड करायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं. कांदा लसूण मसाल्यासाठी आपला मसाला पूर्ण भाजून तयार आहे. आता हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे हे छान पेस्ट तयार झालेली आहे. कांदा भाजलेला कांदा त्याची पावडर करून घेतली आहे. भाजलेल्या खोबऱ्याचं पेस्ट करून घेतलेलं आहे आणि शिल्लक राहिलेलं मीठ आहे आणि तापलेलं तेल आहे. हे आपण वेगवेगळं घेऊन जायचं आहे. मिरच्या कांडून झाल्यानंतर कांडत असतानाच त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि कांडून तयार झाल्यानंतर चाळून घेतल्यानंतर मग हे बाकीचं तेल, खोबरं, लसूण आणि कांदा घालून एकत्र करायचं आहे.
भाजून घेतलेला मसाला आणि मिरच्या एकत्रित कांडप मशीनमध्ये घालून छान कांडून घ्यायचं. नंतर चाळून घेऊन परत एकदा मशीनमध्ये घालायचं आणि त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा, लसूण आणि तेल यांचं ते मिश्रण घालायचं. सगळं मिश्रण एकजीव करून परत छानसं कांडून घ्यायचं. आपला हा मस्त असा कांदा लसणाचा काळा मसाला तयार झाला.
आपला मस्त असा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. चटपटीत भाज्या किंवा मिसळ वगैरे करण्यासाठी याचा आपण वापर करू शकतो. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.